सोलापूर लोकसभेचे भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार गट, रिपाई, रासप, महायुतीचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजक समिती सदस्य किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या मोदी परिसरातील संपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. प्रारंभी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून राम सातपुते यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पूजा होऊन अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे, भाजपा विशेष प्रदेश निमंत्रित सदस्य उदय पाटील, नगरसेवक नागेश गायकवाड, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, विशेष निमंत्रित सदस्य इरफान शेख, आनंद मुस्तारे, युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, पकाले वकील, बिराजदार मावशी, शोभा गायकवाड, प्रमिला स्वामी, संगीता गायकवाड, लक्ष्मी आठवले, निलोफर शेख, पुष्पा नाईकवाडी, विजया जाधव, सायरा शेख, मीना जाधव, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, किरण शिंदे, शीतल गायकवाड, राष्ट्रवादी सचिव अभिजित कदम, अमोल जगताप, संतोष गायकवाड, जयेश जाधव, सागर कांबळे, सचिन पिसे, निलेश कांबळे, चंदू वाघमारे, ऋतिक गायकवाड, नागेश वाघमारे, माऊली जरग, वसंत कांबळे, माणिक कांबळे, ऋषी येवले, हुलगप्पा शासम, सोनू पटेल, चेतन खोबरे, सचिन गुत्तेदार, शरद शिंदे, अरविंद शेरखाने आदींची प्रमुख उपस्थिती होती. घड्याळ चिन्ह असलेले फेटा बांधून पुष्पगुच्छ देऊन किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी त्यांचे स्वागत केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुनश्च पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी पक्ष देखील सक्रिय झाला आहे. लोकसभा निवडणुकीत अब की बार चारशे पार ही घोषणा प्रत्यक्षात आणण्यासाठी आपण कामाला लागावे. किसन जाधव आणि नागेश गायकवाड हे सोलापुरातील बडे नेते आहेत, नक्कीच यांचा फायदा आम्हाला होईल अशी आशा देखील यावेळी उमेदवार राम सातपुते यांनी व्यक्त केली. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे आणि महायुतीचे समन्वयक मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने यांच्या मार्गदर्शनाने राष्ट्रवादी महायुतीला घटक पक्ष म्हणून महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्याचा निश्चय आम्ही केला आहे, सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात राम सातपुते यांच्या विजयासाठी राष्ट्रवादी अजित पवार गट किंगमेकरची भूमिका बजावेल. रामभाऊ, आपण निश्चिंत रहा, आपला विजय निश्चित आहे, अशी ग्वाही यावेळी राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष तथा नियोजन समिती सदस्य किसन जाधव यांनी दिली. दरम्यान यावेळी नगरसेवक नागेश गायकवाड आणि चेतन गायकवाड यांनी राम सातपुते यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या विजयासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या.
उमेदवार विद्यमान आमदार रामभाऊ सातपुते साहेब भावी खासदार म्हणून आम्ही त्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करतोय. असे रामभाऊ, त्याच पद्धतीनं महायुतीतल्या भाजप पक्षाचे शहराचे अध्यक्ष नरेंद्र काळेभैया, त्याच पद्धतीनं युवा नेते उदय मालक पाटील, आमचे सहकारी नगरसेवक नागेश अण्णा गायकवाड आणि सर्व उपस्थित असलेले इथं माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी सर, ज्येष्ठ नेते हेमंतदादा चौधरी, परिवहनचे माजी सभापती आनंद मुस्तारे आणि आमच्या राष्ट्रवादीच्या सर्व महिला भगिनी आणि राष्ट्रवादी पक्षातले सर्व पदाधिकारी आणि सर्व इच्छा भगवंताचे परिवारावर प्रेम करणारे सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांचा संकल्प चारसो पारचा नारा पार करण्यासाठी जे सक्षम असे उमेदवार सोलापूर लोकसभेला लाभलेले आहेत, असे रामभाऊ या ठिकाणी कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. आमचे नेते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब, त्याच पद्धतीने महायुतीचे आमच्या पक्षाचे समन्वयक आमदार यशवंत तात्या माने साहेब यांच्या सूचनेनुसार निश्चितपणानं शहरमध्ये नव्हे तर तमाम सोलापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वतीनं यांच्या विजयामध्ये निश्चितपणानं राष्ट्रवादी पक्षाचा आणि इच्छा भगवंताच्या परिवारावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं किंग मेकरची भूमिका असेल एवढे निश्चितपणानं अभिवचन देतो आणि शुभेच्छा व्यक्त करतो.
ओके. आज महायुतीचा घटक पक्ष असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या या भागातील एक दिग्गज नेते अण्णा आणि भाऊ यांच्या कार्यालयाला मी सदिच्छा भेट दिली. पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस ताकदीने त्या ठिकाणी आमच्या सोबत आहे. या मध्यमधून सर्व सर्व कार्यकर्ते पूर्ण ताकदीने या ठिकाणी लागलेले आहेत आणि सगळ्यांनी मिळून या मध्य विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चौदाचं रेकॉर्ड मोडायचं, पन्नास हजारापेक्षा जास्त लीड या ठिकाणी महायुती म्हणून भारतीय जनता पार्टी महायुतीला द्यायचा असा संकल्प केला आहे. आणि मला विश्वास आहे की सर्व घटक पक्ष माझ्या मागे त्यांचा आशीर्वाद देतील आणि या भागातून चांगलं लीड भेटेल. आज आज परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. मी सर्वांना भारतरत्न बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी संकल्पपत्र की आम्ही जे ठरवलं आहे ते येत्या काळामध्ये पूर्ण करू असं संकल्पपत्र माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी या देशाला त्या ठिकाणी संकल्प दिलेला आहे की आम्ही येत्या काळामध्ये हे कामं राहिलेले करू. समान नागरिक कायदा असेल किंवा बाकी सगळे कायदे कामं जे आहेत ते आम्ही येत्या काळात करू. मला विश्वास आहे की या सोलापूर लोकसभेतील जनता त्या ठिकाणी प्रधानमंत्रीजींनी जो संकल्प केला आहे त्याला साथ देईल आणि आम्हाला आशीर्वाद देईल.
Like, subscribe, click on the bell.